नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी शीतल, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत. तर आज आपल्या कट्ट्यामध्ये आपण बनवणार आहोत चमचमीत dum aalu. ही रेसिपी आपण खूप साध्या पद्धतीने बनवायला शिकणार आहोत. चला तर सुरू करूया. इथे मी 6 ते 7 बटाटे, छोट्या साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. तर त्यांना काटे चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने असे टोचून घेणार आहोत. काटे चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला बटाट्यांना छिद्र पाडून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करताना ते व्यवस्थित फ्राय केले जातील. इथे मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालूयात. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये बटाटे टाकूयात. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर किंवा स्लो फ्लेमवरती ठेवायची आहे. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला, जरासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला बटाटे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये त्यांना पलटत राहायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकले गेले पाहिजेत. आपले बटाटे स्मॉल साईजचे असतात, बेबी पोटॅटो म्हणतो ते, त्यामुळे त्यांना खूप जास्त वेळ लागत नाही ब्राऊन व्हायला. हे पहा, अशा पद्धतीने आपले झाले पाहिजेत. आता आपण यांना काढून घेऊयात. एक एक करत सगळे बटाटे व्यवस्थित काढून घेऊयात. यानंतर आपण याच कढईमध्ये कांदा वगैरे टाकून ते पण परतून घेणार आहोत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत, ते फ्राय करूयात. ही चमचमीत dum aalu recipe अचानक पाहुणे घरी आले, भाजीला काही नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. काय करायचं पटकन समजत नाही, तर बटाटे घरी असतातच, तर हा एक उत्तम पर्याय आहे पाहुण्यांसाठी. इथे आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे, हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे, पाहू शकता. आता आपण त्यामध्ये लसूण टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या व्यवस्थित परतून घेऊयात कांद्यामध्येच.
लसूण व्यवस्थित परतून घेतला म्हणजे त्याचा कच्चा जो स्वाद असतो ना तो भाजीमध्ये येत नाही. लसूण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालूया टोमॅटो. इथे मी 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. त्यानंतर त्यामध्ये थोडे बेडगी मिरची घेतलेली आहे मी, ती पण आपण फ्राय करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. झाकण का ठेवून एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपला जो टोमॅटो कांदा आहे तो एकदम मऊ शिजेल. इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे, पाहू शकता. व्यवस्थित टोमॅटो आणि कांदा मऊ झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि हे वाटण आपण थंड करून घेऊयात. आता इथे पाहू शकता हे वाटण आपलं थंड झालेलं आहे. आपण हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आपलं वाटण तयार आहे, पाहू शकता एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा तेल घालूयात. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण येथे पहा मी काही खडे मसाले घेतले आहेत. 1-2 तमालपत्र, मोठी विलायची, हिरवी विलायची, चक्रीफूल, लवंग आणि मिरी. तर हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. खडे मसाले व्यवस्थित परतले की त्यामध्ये वाटण घालूयात. तेलामध्ये आपली ही जे पेस्ट आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त मोठीही नाही आणि खूप कमीही नाही. कमी ठेवली तर जास्त वेळ लागेल आणि मोठी ठेवली तर आपलं ती पेस्ट आहे ती करपेल, त्यामुळे मीडियम ठेवायची. मध्ये मध्ये व्यवस्थित हलवत राहायचं आहे जेणेकरून आपली पेस्ट करपणार नाही.
इथे आपण एक थोडंसं झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित आपली पेस्ट शिजली जाईल. इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे, पाहू शकता. ग्रेव्हीला आपल्या तेल सुटायला लागलेलं आहे थोडं थोडं, म्हणजे आपली ग्रेव्ही शिजत आलेली आहे. पाहू शकता व्यवस्थित साईडने तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकूयात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर. इथे मी हा स्वयं फूडचा काळा मसाला टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात आपण. 1 ते 2 मिनिट व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे, म्हणजे भाजीला तरी पण छान येते. मध्ये मध्ये चमच्याने व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं, मी अर्धी वाटीला पण थोडंसं कमी दही घेतलेलं आहे, ते दही टाकूया. दही जास्त आंबटही नको, त्याने भाजीची टेस्ट बदलेल. ताजं दही असेल तर छानच. आता हे दही व्यवस्थित आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतत राहायचं आहे. आता इथे पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. ग्रेव्हीचा स्मेलही खूप छान येतोय. आता इथे आपण पुन्हा एकदा एक थोडंसं झाकण ठेवून ना 1 ते 2 मिनिट एक वाफ काढून घेऊयात. 1 ते 2 मिनिटानंतर आपण चेक करूयात. पाहू शकता साईडने तेल सुटले व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ग्रेव्हीच्या भाज्या शक्यतो मंद गॅसवरती व्यवस्थित ग्रेव्ही शिजवली ना ती टेस्ट खूप छान येते आणि बिघडतही नाहीत.
इथे मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण एक गरम केलेलंच पाणी यामध्ये घालणार आहोत, थंड पाणी भाजीला घालणार नाही आहोत. त्याने भाजीची चव आहे तशी छान राहते, चव बदलत नाही. इथे मी गरम केलेलंच पाणी भाजीला घालणार आहे. ग्रेव्हीच्या भाजीला शक्यतो पाणी गरम करूनच वापरायचं, म्हणजे टेस्ट बदलत नाही. तुम्हाला हवं तसं जशी भाजी ठीक हवी त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. मी या पद्धतीने भाजी बनवली आहे. मीठ घालूया भाजीमध्ये चवीनुसार. झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेऊयात. तर इथे 1-2 मिनिटानंतर पाहू शकता भाजीला व्यवस्थित उकळली, शिजली आहे. साईडने तरी पण आलेली आहे. त्यामध्ये आता आपण ते फ्राय केलेले बटाटे टाकूयात. भाजी आपली आपण पाणी टाकलं तेव्हा थोडीशी पातळ होती, पण शिजल्यानंतर पुन्हा ती थोडीशी घट्ट होते. इथे पाहू शकता. आता ते छोटे आलू बटाटे टाकल्यानंतर पुन्हा एकदा थोडीशी एक वाफ काढून घ्यायची आहे. आपली भाजी तयार आहे, पाहू शकता छान तरीही आलेली आहे. भाजीचा थिकनेस पाहू शकता. स्मेल तर खूपच मस्त येतोय. सर्व करूया. आपले dum aalu, चमचमीत dum aalu तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.